Manoj Jarange पाटील यांच्या जीवाला धोका आहे. जरांगेंवरती विषप्रयोगाची शक्यता नाकारता येत नाहीये. Vanchitचे Prakash Ambedkar यांनी हा खळबळजनक असा दावा केलेला आहे. तर जरांगे पाटील यांच्या संदर्भात Vanchitच्या प्रकाश आंबेडकरांचा हा खळबळजनक असा दावा.
पद्धतीने असणारा जरांगे पाटलांचं राजकारण चाललं आहे किंवा त्यांचे आंदोलन चाललेलं आहे, त्या आंदोलनामुळे असणारा अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता आहे आणि त्या धक्क्यापोटी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत, अशी परिस्थिती आहे. अशा याच्यामध्ये जरांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहेत हे आपल्या न समोर आलेलं आहे. तेव्हा त्यांना असणारं जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असणारं सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जातं आहे किंवा ज्यूस दिला जातो आहे, तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील ह्यांना देण्यात यावं. शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो.